आणि ती पोरी
सकाळपासून मी बाहेर गेलो का माजलगावला, तसं युनिफॉर्म तिचा काय केलंय, निरम्यात फुलू लावलेला आहे.
भिजला होता. हं.
तिला म्हणलं आता धुवून टाक आणि आंघोळी एक कर, तर ती बघ आणि काही इथंच उभा आहे.
अगं मम्मी, ह्यांना कळू नाही का घरात साबण नाही कपड्याची? हा, ह्यांच्याकड कोलगेट बी संपायले, बरं ते बी जाऊ दे, आंघोळीची बी साबण नाही, बर कम्फर्ट बी नाही, बरं निरमा बी नाही, काहीच नाही, डोक्याला शॅम्पू बी नाही.
हं. हं.
आणि त्यांना काय करायचं की कपडे धुवून नुसतं नुसतं असं करायचं का त्यांना आता?
काय पाहिजे होतं त्याच्यात? निरम्यात फुलं लावलेले आहेत कपडे आहेत ना, ते ते धुवायचे आहेत.
आज तुम्हाला एवढा कंटाळा यायला, इथं माणसाला अभ्यास बी राहिला, एक तर परीक्षा बी जवळ येईल, पुन्हा म्हणतात दोन दोन कामं कर, हे कर, पुन्हा म्हणतात लेकरांना काय टेन्शन असतंय
कुणाचे कपडे आहेत? आमचे नाही, ते तुझाच युनिफॉर्म आहे.
म्हणा, आमच्याच कपड्यात म्हणते स्वतःच्या स्वतः काम करत आले, अभ्यास करून घेतात ना, पुन्हा पुन्हा म्हणतात का मार्क कसे काय कमी पडले, पुन्हा एक्झामच्या दिवशी भांडे करून घ्या, हे करून घ्या, ते करून घ्या.
स्वतःचे स्वतः कामं करायचे असं नाही. नाही, भांडे कोणी नाही सांगितले नाही तुला, फक्त युनिफॉर्म धुवायला सांगितलंय, बाकी काय नाही सांगितलं.
हं. फीजचं काय म्हणू लागले?
आ, बरं बसची फीस बी राहिली. हा बरं ते जाऊ द्या.
हं.
पुन्हा का त्याच्यात काय की मम्मीचा अंगठा लागतंय, त्याच्यात बँकेत जावं लागते, हे करावं लागते, बरं ते जाऊ द्या. पुन्हा काय म्हणतात बसवलं का पुन्हा आ, उद्या देतो हो तुम्हाला. बरं ते पुन्हा बरं डबल फोन करायचा, हा संध्याकाळी टाकतो ना.
तसं काऊन करतोस? म्हणजे मम्मीचं नाव सांगताय ना?
हो
नाही सांगितलं मम्मीचं नाव, माझ मीच बोललोय.
काय खोटं बोलतात बाबा तुमच्या इथं तोरा दाखवायला तुम्ही तर.
आणि चालते साबणे बिबणे आण ना, तुला काय नाही ते
असले का बाबा इथं मला अभ्यास आहे, चार तास अभ्यास करायला लागतंय इथं.
तू म्हणतीस ना, मग मला सांगायचं ना काय नाही ते.
आ, मग तुम्हाला सांगायला लागले तर काय म्हणतात, तिला हे केलंय ना ते केलंय, तिला नुसतंच हे पाहिजे, तिला
कम्फर्ट नाही घरात
कम्फर्ट नाही. मग बघा बरं तुम्ही आणि नसल्यावर.
आणि असल्यावर थांब, मी कम्फर्ट आणून देतो.
आणून दे. <laughs>